नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपला सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेला विषय घेऊन आलोय म्हणजे बघा, काय लोकांची मानसिकता एवढी भयानक असती की ते आपल्या बायकोला सुद्धा सोडत नाहीत. असंच एक प्रकरण बघा, आता राजेंद्र हगवणे प्रकरण सुरू आहे. त्यांच्या सुनेनं आत्महत्या केली की हत्या झाली, तिला छळ करू करू मारलंय. आता या प्रकरणामध्ये लहान मुलाला पळवून नेणं, पिस्तुलाचा धाक दाखवून पळवून नेलं, त्यामुळं एक जण फार प्रकाश ज्योतात आला, तो म्हणजे निलेश चव्हाण. बांधकाम व्यावसायिक निलेश चव्हाण आणि राजेंद्र हगवणे हे पार्टनर आहेत आणि राजेंद्र हगवणेला मदत करण्याच्या नादात निलेश चव्हाण देखील अडचणीत आलाय आणि निलेश चव्हाणचे देखील कारनामे पुढे आलेत. विविध असे कारनामे, अगदी लैंगिक छळापर्यंत कारनामे निलेश चव्हाणचे पुढे आलेले आहेत. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, राजेंद्र हगवणे याच्या सुनानं आत्महत्या केली की हत्या झाली ह्याचं प्रकरण हे महाराष्ट्रभर जोरदार असं गाजत आहे. महाराष्ट्रात हुंडाबळी कायद्याची अंमलबजावणी होत नाही असं अनेकांचं म्हणणं आलं. तर याच प्रकरणामध्ये बघा, जे वैष्णवीचं लहान बाळ होतं 10 महिन्याचं, या 10 महिन्याच्या बाळाला चोरून नेण्यापर्यंत मजल गेली आणि ते त्या वैष्णवीच्या वडिलांना म्हणजे कसपाटींना पिस्तूल दाखवून बारकं 10 महिन्याचं बाळ चोरून नेण्यापर्यंत घटना घडली. आणि ही घटना ज्यांनी घडवली तो निलेश चव्हाण, बांधकाम व्यावसायिक, म्हणजे मोठा माणूस आहे तो, बांधकाम व्यावसायिक आहे निलेश चव्हाण. तर त्याचे कारनामे देखील मोठ्या प्रमाणामध्ये पुढे आलेले आहेत. आता या निलेश चव्हाणनं जे बाळ पळवून नेलं त्या बाळा प्रकरणी त्याच्यावरती वारजे पोलीस ठाण्यामध्ये विविध कलमान्वये जवळपास 10-12 कलमान्वये गुन्हा दाखल झालेला आहे आणि पूर्वी देखील याच्यावरती गुन्हे दाखल आहेत. आता एवढे गुन्हे दाखल झाले म्हणल्यावरती मोका तर नक्कीच दाखल होणार. आता या निलेश चव्हाणची पार्श्वभूमी ज्यावेळेस तपासण्यात आली, या चॅनल्सवाल्यांनी जसं पत्रकारांनी शोधलं तर भयान वास्तव असं पुढं आलं. म्हणजे निलेश चव्हाण याच्या पत्नीनंच निलेश चव्हाण याच्यावरती गंभीर आरोप केले आणि पोलीस ठाण्याला गुन्हा देखील दाखल केला तिनं.
काय करायचा हा निलेश चव्हाण? ज्यावेळेस पत्नीसोबत शारीरिक संबंध सुरू असताना त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचा छोट्या छुप्या कॅमेऱ्यामध्ये, म्हणजे घरामध्ये बेडरूममध्ये तो छुपा कॅमेरा लावलेला असायचा त्याने 2-3, आणि त्या छुप्या कॅमेऱ्यामध्ये बायको बरोबर असलेले शारीरिक संबंध तो सुरू असतानाच त्याचं चित्रीकरण करायचा आणि तो चित्रीकरण लॅपटॉपमध्ये त्याच्या सेव्ह करून ठेवायचा. आणि ह्याची कुणकुण बायकोला थोड्याफार प्रमाणामध्ये लागली. तिच्या लक्षात यायचं की हा काहीतरी करतोय, परंतु तिला असं वाटायचं की हा आपला नवरा आहे, लव्ह मॅरेज केलंय, हा कशाला असं काय करतोय. परंतु काही विकृत मानसिकतेची जी माणसं असतात त्यांना काही सुचत नाहीत. अगदी ते कुणाचं पण लैंगिक शोषण करतील, कुणाचं पण लैंगिक शारीरिक संबंध चाललेले ते रेकॉर्डिंग करतील आणि ते जगासमोर लोकांना ब्लॅकमेल करून पुन्हा त्यांची काहीतरी मागणी पूर्ण करून घेतील. असे जे लैंगिक मानसिकतेचे विकृतीचे जे आरोपी असतात या आरोपींना फासावरतीच लटकवलं पाहिजे अशा लोकांना. तसं याच्याबाबत त्याच्या पत्नीला वेळोवेळी संशय यायचा, परंतु ती पाहत नसायची. तिनं अनेक वेळा घरात देखील चेक केलं, परंतु तिला कुठं छुपा कॅमेरा सापडला नाही किंवा काय नाही. परंतु हा ज्या दिवशी म्हणजे संध्याकाळी तो कॅमेरा लावायचा नकळत आणि तो संध्याकाळी संबंध तिच्याबरोबर शारीरिक संबंध केल्यानंतर ते छोटे छोटे कॅमेरे ही जेव्हा वॉशरूमला जाईल किंवा आंघोळ करायला जाईल त्यावेळेस ते छुपे कॅमेरे काढून ठेवायचा आणि त्याचा डाटा नंतर तो लॅपटॉपमध्ये सेव्ह करून ठेवायचा. एकदा असंच तिच्या हे सगळं लक्षात आलं आणि तिनं जेव्हा हा निलेश बाहेर गेला त्यावेळेस तिनं त्याचं लॅपटॉप चेक केलं घरामध्ये बेडरूममध्ये, त्यावेळेस तिला धक्का बसला. तिचे सगळे उघडे नागडे फोटो आणि ज्यावेळेस शारीरिक संबंध सुरू होते या वेळेचे सगळे छोटे छोटे व्हिडिओ बनवलेले तिने त्या लॅपटॉपमध्ये पाहिले आणि ती चक्कर येऊन पडली अक्षरशः. तिनं ते स्वतःच्या मोबाईलमध्ये घेतले आणि तडक पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशनला जाऊन तिनं तक्रार दिली, परंतु पोलीस जे आहेत म्हणजे भ्रष्टाचारी, दबावाला बळी पडणारे, आणि या पोलिसांनी गुन्हा दाखल करायला टाळाटाळ केली. पुन्हा 8-10 तासांनी त्या निलेश चव्हाणवरती गुन्हा दाखल केला, परंतु पोलिसांनी त्याला जाणीवपूर्वक अटक केली नाही. त्याला अटकपूर्व जामीन घेण्यासाठी वेळ मोकळीक दिली. त्यानं जिल्हा सत्र न्यायालयाला अटकपूर्व जामीन मांडला, परंतु तिथं झाला नाही. त्यानंतर हायकोर्टामध्ये गेला. आता आपल्याला माहिती आहे हायकोर्ट न्यायालय याच्यामध्ये देखील काय होतं, इथं देखील पैशाचा बाजार चालतो.
चालतो. पाठीमागं आपण पाहिलेलं आहे की दिल्ली हायकोर्टाच्या एका जजच्या घरी किती पैसे गावले, घर जळालं तेव्हा त्या नोटा जळून गेल्या, तेव्हा कळालं लोकांना की जज सुद्धा पैसे घेतात. आता काय काय घेतात, काय काय घेत नाहीत, सगळ्याच न्यायव्यवस्थेवरती प्रश्न उपस्थित करणं हे पण चुकीचंच आहे. पण त्यातलेच काय मनोवृत्तीची म्हणजे विकृत मानसिकतेची काय काय जे असतात ते देखील अशा स्वरूपाला बळी पडतात. आणि तिथं हायकोर्टामध्ये या निलेश चव्हाणला जामीन मिळाला आणि पोलिसांनी त्याला हायकोर्टापर्यंत जाऊस तर अटक केली नाही, पुन्हा त्याचा जामीन रेग्युलर करून घेतला, परंतु त्या निलेश चव्हाणच्या बायकोला न्याय मिळाला नाही. आणि आता हा निलेश चव्हाण प्रसिद्धीच्या झोतात आलेला आहे. आता त्याच्या बायकोनं देखील पुन्हा आता गुन्हा दाखल करेल त्याची बायको देखील. परंतु प्रश्न एवढाच आहे की जे पोलीस कारवाई करत नाहीत अशा पोलिसांवरती सेवेतून बडतर्फीची कारवाई का केली जात नाही? म्हणजे हा सगळ्या जनतेला पडलेला प्रश्न आहे. असे जे पोलीस असं एखादं प्रकरण उद्भवलं तर मात्र त्या पोलिसाला फार फार तर निलंबित केलं जातं 2-3 महिन्यासाठी किंवा त्याची बदली केली जाते. परंतु बदली करून चालणार नाही तर त्याला सेवेतूनच जर घरी लावला तर मात्र बाकीचे सगळे सावध होतील. अशी कारवाई देवेंद्र फडणवीस यांनी केली पाहिजे. बघा, या महिलेचं लैंगिक म्हणजे बायकोचंच लैंगिक शोषण झालं आणि त्याचंच चित्रीकरण करून या निलेश चव्हाणने तिला वेळोवेळी ब्लॅकमेल केलं. मग तिचा ब्लॅकमेल करून करून तिचा उद्रेक झाला तिच्या मानसिकतेचा की आता आपल्याला हे सहन होईना, आता आपण घरच सोडलं पाहिजे. म्हणून बघा ती बिचारी घर सोडून निघून गेली. आणि आता ह्या प्रकरणामध्ये मयुरी म्हणजे राजेंद्र हगवणेची जी मोठी सून आहे तिनं बघा कालच आपल्या मुलाखतीत सांगितलेलं आहे की राजेंद्र हगवणेची जी मुलगी आहे करिश्मा, हिच्या बरोबर त्याची मैत्री आहे असं सांगितलेलं. मैत्रीचं काहीही नातं असू शकतं, फक्त मैत्री आहे असं तिनं सांगितलं. तो मित्र आहे तिचा, त्यांची दोघांची मैत्री आहे असं सांगितलेलं आहे. मग आता बघा निलेश चव्हाण याची बायको त्याला सोडून गेली आणि आता तिचा देखील व्हिडिओ व्हायरल होतोय की तिच्यावरती कसा कसा निलेश चव्हाणने अन्याय केला, तिचं कसं कसं रेकॉर्डिंग केलं, तिचं कसं चित्रीकरण केलं गेलं, हे देखील आपल्याला समोर आता येईल आणि पाहायला मिळेल. म्हणजे अशा विकृतांवरती फक्त मोक्या अंतर्गत कारवाई न करता ह्यांना कायमची अद्दल घडेल अशी कारवाई यांच्यावरती केली पाहिजे, तरच असे प्रकरण थांबतील. म्हणजे शरीर संबंध, शारीरिक सुख घेत असताना, शरीर संबंध करत असताना त्याचं चित्रीकरण करायचं आणि त्याच्या आधारे लोकांना ब्लॅकमेल करायचं, म्हणजे बायकोला ब्लॅकमेल केलं, असं किती जणांचं चित्रीकरण केलं हे देखील पोलिसांनी शोधलं पाहिजे. आता या निलेश चव्हाणनं ज्या ज्या महिलांशी मैत्री केलेली असेल त्या महिलांनी देखील ह्या प्रकरणाला वाचा फोडली पाहिजे आणि पोलिसांनी देखील याला ताब्यात घेऊन याचं लॅपटॉप चेक केलं पाहिजे आणि यांनी कोणाकोणाबरोबर शारीरिक संबंध केले तर त्या सगळ्या महिलांचं रेकॉर्डिंग केलंय का हे देखील शोधणं गरजेचं आहे. तसंच याचे रेकॉर्डिंग करून तो इतर देशात व्हायरल करतोय का, ते विकतोय का, त्याच्यातून तो पैसे कमवतोय का, म्हणजे हे देखील पोलिसांनी आता शोधणं गरजेचं आहे बावधन पोलिसांनी. आणि या अशा गोष्टींमध्ये पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तांनी देखील लक्ष घालून याचा तपास स्वतः करणं देखील गरजेचं आहे अशा घटनेचं. तर बघा, या गुन्हेगारांना अटक होईल आणि त्यांच्यावरती कारवाई होईल अशीच आता सध्या तरी अपेक्षा ठेवावी लागणार आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडून. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडून एवढंच सांगितलं जातं की कुणालाही सोडणार नाही, सगळ्यांवरती कारवाई केली जाईल. परंतु कारवाई तर कोणावरच होत नाही, कोणालाच सोडलं जात नाही, सगळे मोकळेच सोडले जातात. आपण पाहिलं की बाबा त्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात बघा ते भिसे कुटुंब, ती महिला तरपडत होती डिलिव्हरीसाठी, तर ती मेली आणि तो भारतीय जनता पक्षाचाच आमदार, त्याचाच पीए होता, पीए ची बायको होती. तर ते प्रकरण बघा शांत झालं, सगळं ओके झालं ते प्रकरण, सगळं हॉस्पिटल नाही काय नाही काय नाही. म्हणजे मुख्यमंत्री फक्त सांगतात की कुणालाही सोडलं जाणार नाही, सगळ्यांवर कारवाई होईल, योग्य तपास होईल आणि काहीही होत नाही. असंच या प्रकरणामध्ये देखील होऊ नये एवढंच या कसपाटे कुटुंबांना वाटतं किंवा इतर लोकांना वाटतं किंवा निलेश चव्हाण याच्या पत्नीला वाटतं की याच्यावर देखील कारवाई व्हावी. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.